आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताच्या विकास प्रवासातलं महत्त्वाचं वर्ष ठरलं आहे. सरकारी धोरणं प्रत्यक्ष प्रगतीत आणि संकल्प प्रत्यक्ष परिणामात रूपांतरित होताना या वर्षात स्पष्टपणे दिसून आले. दोन हजार पंचवीस या वर्षात देशाच्या करप्रणालीतली प्रगती आणि रेल्वे सुधारणा तसंच राज्यातल्या नवीन रेल्वे प्रकल्पांविषयीची माहिती आज आपण प्रासंगिक या सदरात ऐकणार आहोत.
देशात करांचा इतिहास म्हणजे राज्य आणि नागरिकांमधील बदलत्या नात्याचं प्रतिबिंब आहे. एकोणीसशे तीसमध्ये महात्मा गांधींनी अन्यायकारक मीठ कराविरोधात लढा दिला, तर एकोणीसशे सत्तरच्या दशकात उत्पन्न कराचा दर तब्बल सत्त्याण्णव पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत पोहोचला होता. अतिकरभारामुळे सरकार आणि जनतेमध्ये परस्परांविषयी अविश्वास आणि मोठ्या प्रमाणावर कर चुकवेगिरी वाढली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या आठ वर्षात सुरू झालेल्या आणि दोन हजार पंचवीसमध्ये निर्णायकपणे पुढे नेलेल्या कर सुधारणांनी या जुन्या परंपरेपासून वेगळा मार्ग स्वीकारला. या बदलाचा मुख्य आधारस्तंभ म्हणजे नव्या जीएसटी सुधारणा. दोन हजार सतरामध्ये जीएसटी लागू झाल्यानंतर भारत एकसंध बाजारपेठ बनला. मात्र विविध कर स्लॅब, वर्गीकरणावरील वाद आणि अनुपालनातील गुंतागुंत कायम होती. दोन हजार पंचवीसमध्ये या प्रणालीत मोठे सुलभीकरण करण्यात आले. जीएसटी आता प्रामुख्यानं पाच टक्के आणि अठरा टक्के अशा दोन स्लॅबमध्ये मर्यादित करण्यात आला आहे. स्पष्ट वर्गीकरण, सुलभ नोंदणी आणि सोपी अनुपालन प्रक्रिया लागू करण्यात आली आहे. याविषयी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले,
आप सभी ने जीएसटी से पहले और जीएसटी के बाद और अब तीसरा स्टेज है next generation G S T reforms, यानी तीनों परिस्थितियों को अनुभव किया है. कितना बड़ा अंतर आया है, ये मैं कुछ उदाहरणों से आपके सभी के बीच रखना चाहूं. दो हज़ार चौदह से पहले इतने सारे टैक्स थे, यानी एक प्रकार से टैक्स का जंजाल था और उसके कारण बिजनेस की कॉस्ट और परिवार का बजट दोनों ही कभी भी संतुलित नहीं हो पाते थे. उसे कंट्रोल करना मुश्किल था. एक हजार रुपये की शर्ट पर, ये दो हज़ार चौदह के पहले की बात कर रहा हूं, आपके पास पुराना बिल पड़ा तो निकाल दीजिए. दो हज़ार चौदह के पहले एक हजार रुपये की शर्ट पर एक सौ सत्तर रुपये टैक्स लगता था, एक सौ सत्तर रुपीस। साल दो हज़ार सत्रह में जब हम जीएसटी लाए तो आने के बाद पहले जीएसटी में एक सौ सत्रह से कम होकर के पचास हो गया और अब बाईस सितंबर को लागू हुए रेट्स के बाद एक हजार रुपये के उसी शर्ट पर सिर्फ पैंतीस रुपये टैक्स के रूप में देने होंगे। साथियों, दो हज़ार चौदह में toothpaste, shampoo, hair oil, shaving cream, in सभी पर अगर कोई सौ रुपया खर्च करता था तो इन पर इकतीस रुपये टैक्स देना पड़ता था। दो हज़ार सत्रह में जीएसटी आया तो सौ रुपये का यही सामान एक सौ अठारह रुपये का हो गया, यानी हर सौ रुपये के बिल पर तेरह रुपये सीधे बच गए। अब जीएसटी की अगली पीढ़ी में, यानी इस बार जो जीएसटी का रिफॉर्म हुआ है, ये सामान सौ रुपये पर पांच रुपया एक सौ पांच रुपये का हो गया है। एक सौ इकतीस से एक सौ पांच पर आ गया, यानी दो हज़ार चौदह से पहले की तुलना में सीधे छब्बीस रुपये की बचत, सौ रुपये पर छब्बीस रुपये की बचत देश के सामान्य नागरिक को हुई है। इस उदाहरण से आज समझ सकते हैं कि एक सामान्य परिवार की हर महीने कितनी बचत हो रही है। अगर कोई परिवार अपने परिवार में जो भी आवश्यकता होती है साल भर का हिसाब लगा ले और मान लीजिए दो हज़ार चौदह में अगर एक साल में वो एक लाख रुपए की चीजें खरीदता था तो उसे उस समय करीब करीब पच्चीस हजार रुपया टैक्स देना पड़ता था। लेकिन अब नेक्स्ट जनरेशन जीएसटी के बाद उसी परिवार को सालाना सिर्फ पच्चीस हजार से कम होकर के करीब करीब पांच छह हजार रुपया तक टैक्स आ गया है। और इसलिए तो देश आज गर्व के साथ जीएसटी बचत उत्सव मना रहा है। और मैं आपको बताना चाहता हूं, हम यहीं नहीं रुकने वाले। जैसे जैसे आर्थिक मजबूती होगी, टैक्स का बोझ कम होता जाएगा।
या सुधारणांचा सकारात्मक परिणाम दिसून आला. यंदाच्या दिवाळीत बाजारपेठांमध्ये सहा लाख कोटी रुपयांहून अधिकची उच्चांकी विक्री नोंदवली गेली. नवरात्रोत्सवातही अशीच मागणी होती, तर ऑक्टोबर महिन्यात वाहन विक्रीनं नवे विक्रम प्रस्थापित केले. नव्या कररचनेमुळे नागरिकांचा मोठा फायदा होणार असल्याचं उद्योजक विवेक देशपांडे यांनी सांगितलं.
ते म्हणाले,
जसं म्हणतात की माणसाला साध्या पाहिजे काय, रोटी, कपडा और मकान. तर आता ह्या दोन स्लॅबमध्ये म्हणजे ज्याचे दर बारा पर्सेंट होते त्याचे पाच पर्सेंटवर आलेले आहेत. सर्वसामान्य माणसाचा एक वैयक्तिक विमा असेल, लाईफ इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल, त्याचे दर शून्यवर आहे. मेडिकलला लागणारे वस्तू असतील ज्याच्यातर्फे आपण काही टेस्ट करतो, थर्मोमीटर असेल, अजून त्यासाठी लागणारे कुठले इक्विपमेंट असेल, तर त्याचे दर काही ह्याच्यामध्ये शून्य केलेले आहेत आणि काही ह्याचे बारा पर्सेंट पाच टक्क्यावर आणलेले आहेत. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये हे रिफॉर्म झाल्यामुळं ह्याच्यामध्ये जे भारताची इकॉनॉमी आहे त्याला खूप मोठा बूस्ट मिळणार आहे. आता इनिशियली जर हे बघितलं तर जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार कोटीची तूट ही वर बघता दिसते, पण ही हळूहळू ह्या रिफॉर्म मध्ये भरून निघेन. त्याचं कारण असं आहे की ह्या वस्तू अगदी दररोजच्या असतील, साबण, शॅम्पू, तेल, डायपर, केमिकल्स, ह्या दररोजच्या व्यवहारात लागणाऱ्या गोष्टी ह्या एकदम कमी झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळं अधिक खरेदी होईल, अधिक खरेदी होत असल्यामुळं मार्केट वाढेल, त्याच्यामुळे उत्पादन वाढेल, उत्पादन वाढल्यामुळे रोजगार वाढेल, रोजगार वाढल्यामुळं इकॉनॉमी जी आहे तर ती टोटल इकॉनॉमी आपली ग्रो होणार आहे. बटर असेल, रोटी असेल, तांदूळ असेल, साखर असेल, ह्या सगळ्यावरचं जीएसटी कमी झालेलं आहे की ज्या योगे सर्वसामान्याचं जीवन राहणं हे सुरळीत होणार आहे, चांगलं होणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यावरचा जीएसटी शून्य आणलेला आहे. त्याच्यातलं समजा आता इन्शुरन्सला आपल्याला पूर्वी अठरा टक्के द्यावं लागतं आणि तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या रिफॉर्म्समुळे त्या सगळ्या गोष्टी त्याच्या आवाक्यात आलेल्या आहेत, तर तो घेणार आहे आणि त्याचं एक चांगलं आयुष्य सुधारणार आहे. आणि मला खात्री आहे की हे भारताचं इकॉनॉमी वाढण्याच्या दृष्टिकोनातनं, वृद्धी होण्याच्या दृष्टिकोनातनं आणि सर्वसामान्याचं जीवन सुखमान होण्याच्या दृष्टीनं टाकलेलं हे फार मोठं पाऊल आहे. उद्योग आणि व्यापार मी म्हटल्यासारखं ह्यातनं उत्पादन वाढणार आहे, कन्झम्पशन वाढणार आहे. तुम्ही you take any industry, कपडा घ्या, स्वस्त झाल्यामुळं अधिक विकला जातो. कुठल्या कार घ्या, त्याची आता किमती कमी झाल्यामुळं अधिक प्रोडक्शन होणार आहे. आणि मेन जे आहे आता घर समजा अगदी इंडस्ट्री, सिमेंटचे भाव अठ्ठावीस पासून अठरा टक्क्यावर आलेले आहेत, टाईल्स ह्या अठरा टक्क्यावरनं हे आलेले आहेत, वुडन, विंडोज ह्या सगळ्या विषयाचे भाव कमी असल्यामुळं त्याच्या अखत्यारीतलं घर त्याला मिळणार आहे आणि ह्या सगळ्याच्या अगदी दहा टक्के पंधरा टक्के त्याचा नेट इफेक्ट खूप मोठा होणार आहे. तर त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये वृद्धी होणार आहे.
जीएसटी कपात आणि उत्पन्न कर सवलतींमुळे नागरिकांची दरवर्षी सुमारे अडीच लाख कोटी रुपयांची बचत होणार असल्याचा अंदाज आहे. विमा प्रीमियमवर आता शून्य टक्के जीएसटी लागू करण्यात आला आहे. दैनंदिन गरजेच्या वस्तू आणि उपभोग्य वस्तू अधिक स्वस्त झाल्या आहेत. उत्पन्न कर सुधारणांमुळे मध्यम वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. दोन हजार चौदामध्ये दोन लाख रुपयांपर्यंत असलेली कर माफीची मर्यादा वाढवून दोन हजार पंचवीसमध्ये बारा लाख रुपये करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस मधल्या या करसुधारणा केवळ आर्थिक पुनर्रचना नाहीत, तर त्या एका तात्विक बदलांचं प्रतीक आहेत.
आता आपण जाणून घेऊ रेल्वे सुधारणा तसंच राज्यातल्या नवीन रेल्वे प्रकल्पांविषयीची माहिती. केंद्रित प्रयत्न, नाविन्य आणि स्वदेशीकरणामुळे भारतीय रेल्वेचं जागतिक दर्जाच्या नेटवर्कमध्ये रूपांतर होण्यास मदत होत आहे. अमृत भारत गाड्यांद्वारे नॉन एसी प्रवाशांना आरामदायी प्रवासाची सुविधा दिल्यानंतर भारतीय रेल्वे आता एसी श्रेणीतील प्रवाशांसाठी पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन लवकरच सुरू करण्यास सज्ज आहे. रेल्वे मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार या महिन्याच्या सव्वीस तारखेपर्यंत भारतीय रेल्वेच्या जाळ्यात एकूण एकशे चौसष्ट वंदे भारत ट्रेन सेवा सुरू आहेत. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे बेचाळीस प्रकल्प राष्ट्राला समर्पित केले, तेरा प्रकल्पांचं उद्घाटन आणि एकवीस प्रकल्पांची पायाभरणी केली. रेल्वे मंत्रालयानं प्रवाशी सुरक्षितता प्रणाली अधिक मजबूत करण्यासाठी यावर्षी वापरकर्त्यांचे आधार पडताळणी हे एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. ई तिकिटिंग प्रणालीचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या वापरकर्त्यांना ओळखण्यासाठी आणि त्यांना रोखण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचाही वापर केला जात आहे. परिणामी I R C T सीवर नोंदणी केलेल्या पाच कोटी त्र्याहत्तर लाख संशयास्पद आणि निष्क्रिय वापरकर्त्यांना निष्क्रिय किंवा तात्पुरतं निलंबित करण्यात आलं आहे. सरत्या वर्षात राज्यात रेल्वे पायाभूत सुविधांना मोठी चालना मिळाली. महाराष्ट्रात एकूण पाच हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर लांबीचे अडोतीस रेल्वे प्रकल्प मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये नवीन रेल्वे मार्ग, गेज रूपांतरण आणि दुहेरीकरण प्रकल्पांचा समावेश असून यासाठी सुमारे एकोणनव्वद हजार सातशे ऐंशी कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. याशिवाय दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीत महाराष्ट्रात आठ हजार सहाशे तीन किलोमीटर लांबीच्या अठ्ठ्याण्णव सर्वेक्षणांना मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये एकोणतीस नवीन रेल्वेमार्ग, दोन गेज रूपांतरण आणि सदुसष्ट दुहेरीकरण प्रकल्पांचा समावेश आहे. रेल्वे अर्थसंकल्पीय तरतुदीतही लक्षणीय वाढ झाली आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत महाराष्ट्रासाठी सरासरी एक हजार एकशे एकाहत्तर कोटी रुपये प्रतिवर्ष तरतूद होती. तीच तरतूद दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये वाढून तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांवर पोहोचली असून ही वाढ वीस पटीहून अधिक आहे. नवीन रेल्वे मार्गांच्या उभारणीतही मोठी झेप घेण्यात आली आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत दोनशे ब्याण्णव किलोमीटर नवीन मार्ग कार्यान्वित झाले होते, तर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस दरम्यान तब्बल दोन हजार दोनशे ब्याण्णव किलोमीटर नवीन रेल्वेमार्ग सुरू करण्यात आले आहेत.
मुंबई उपनगरीय रेल्वे सेवांमध्ये क्षमता वाढवण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. सध्या मुंबई परिसरात दररोज सुमारे तीन हजार दोनशे लोकल फेऱ्या आणि एकशे वीस मेल एक्सप्रेस गाड्या चालवल्या जातात. प्रवासी सुविधा आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी Mumbai Urban Transport Project M U T P अंतर्गत मोठ्या प्रमाणावर कामं सुरू आहेत. एम यू टी पी दोन, एम यू टी पी तीन आणि एम यू टी पी तीन ए या योजनेअंतर्गत एकूण बावन्न हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाचे प्रकल्प मंजूर झाले आहेत. यामध्ये नवीन रेल्वे लाईन्स, अतिरिक्त platform, pit lines, stabling lines तसंच उन्नत उपनगरीय मार्ग यांचा समावेश आहे. प्रवासी वाहतूक क्षमता वाढवण्यासाठी बारा डब्यांच्या दोनशे अडोतीस नवीन लोकल रेक्स मंजूर करण्यात आल्या असून त्यासाठी एकोणीस हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या लोकल गाड्यांच्या खरेदीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामाला महाराष्ट्रात गती मिळाली असून या प्रकल्पासाठी शंभर टक्के जमीन संपादन पूर्ण झालं आहे. पूल, जलवाहिन्या आणि इतर संरचनांची कामं सुरू आहेत. तसंच वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरचा सुमारे एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा भाग महाराष्ट्रातून जात असून त्यातील शहात्तर किलोमीटर मार्ग कार्यान्वित झाला आहे. जेएनपीटी बंदराशी थेट जोडणी झाल्यामुळे मालवाहतुकीची क्षमता मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. रेल्वे प्रकल्पांची मंजुरी ही राज्यनिहाय नसून झोननिहाय दिली जाते. महाराष्ट्रातील प्रकल्प मध्य, पश्चिम, दक्षिण मध्य, दक्षिण पूर्व मध्य आणि दक्षिण पश्चिम रेल्वे झोन अंतर्गत येतात. वाहतूक गरज, आर्थिक व्यवहार्यता, सामाजिक आर्थिक घटक आणि निधीची उपलब्धता यावर आधारित प्रकल्पांना मंजुरी दिली जाते. महाराष्ट्रातील रेल्वे पायाभूत सुविधांचा हा वेग राज्याच्या औद्योगिक, व्यापारी आणि प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे.
दोन हजार पंचवीस या वर्षात देशाच्या करप्रणालीतली प्रगती आणि रेल्वे सुधारणा तसंच राज्यातल्या नवीन रेल्वे प्रकल्पांविषयीची माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकली. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. वाचन स्वर होता वैभवी जोशी यांचा. सादर करते समरजित ठाकूर. निर्मिती सहाय्य शिवाजी चव्हाण.